नमस्कार. मनात आलं म्हणून या मालिकेच्या आजच्या भागातला आजचा हा लेख पाठवलाय डॉक्टर विनया केसकर यांनी. कैरीची फोड. हिरवी गार आंबट तिखट मीठ लावलेली मस्त कैरीची फोड. आहा हा, नुसतं म्हटलं तरी तोंडाला पाणी सुटतं. बाजारातून विकत आणून कैरी खाणं हे म्हणजे सणावारी केळ्याची शिकरण खाण्यासारखं मला वाटतं. कैरी ही काय विकत आणून खायची गोष्ट आहे का? त्यात माझ्यासारख्या ग्रामीण भागात राहिलेल्यांसाठी तर हास्यास्पदच वाटतं. म्हणजे आमच्या भोरला ST स्टँडवर उतरून रिक्षेनी जाणं हे जितकं गमतीदार तितकंच कैरी विकत आणून खाणं. आमच्या गावात रिक्षानी वगैरे फिरायचे लाड नव्हते कधी बरं का. भोरमध्ये कुणीच कधी रिक्षानी गावात फिरायचं नाही. एसटीतून उतरलं की चालत चालत घरी जायचं. आता मात्र परिस्थिती खूप बदलली आहे. मला आजही भोरला उतरून रिक्षा करणं फार मजेशीर वाटतं. या भोरमध्येच या दिवसात चोरून कैऱ्या खाणं हा आमचा आवडीचा छंद असायचा. हे सगळं मला एकदम आठवलं याचं कारण आमच्या समोरच्या आजींनी मला हाक मारून चक्क 4 कैऱ्या तोडून दिल्या. वर म्हणाल्या, तुला हवं तेव्हा कैऱ्या घेऊन जात जा. मी मनात म्हणलं, हे काय जिणं झालं का? अहो, कैऱ्या अशा सहजतेने मिळाल्या तर त्याची काय गोडी. झाडाच्या मालकिणीचं लक्ष नसताना हळूच दुपारच्या वेळी मस्तपैकी कैऱ्या चोरून, घरात आईच्या नकळत तिखट मीठ मसाला चोरून, कैऱ्या पाण्याने न धुता तशाच फोडून खाण्यात एक सॉलिड थ्रिल होतं. मी आणि माझा भाऊ तर फार धमाल करायचो. शेजारच्यांच्या झाडाच्या कैऱ्या चोरून आणण्यासाठी आम्ही एक स्पेशल आकडी बनवली होती. किती ते कष्ट. या बाबतीत देव मात्र अगदी आमच्या बाजूनी होता. झाड दुसऱ्याचं पण कैऱ्या मिळायच्या आम्हाला. ते गाणं नाही का, बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी, तसंच काहीसं. झाड पूर्णपणे आमच्या घराच्या पत्र्यावर झुकलेलं होतं. त्यामुळे शेजारच्या आजी झोपल्या की आमचे उपद्व्याप सुरू व्हायचे. चुकून कधी त्यांना आवाजाने जाग आली तर मग आम्ही मेलोच. त्यात हा सगळा प्रकार आईला कळला की तिच्याकडून मिळणारे धपाटे आणखीन वेगळे. पण ना हे कष्ट करून जेव्हा फळ मिळायचं कैरीच्या रूपात, तेव्हा तो थकवा अगदी कुठच्या कुठे पळून जायचा. शत्रू जितका बलाढ्य तितकं युद्ध आणखीनच मजेशीर होतं. आमच्या बाबतीत तसंच व्हायचं.
कैरी काढून आमच्या झोळीत पडताना चुकून त्यांच्या अंगणात पडली आणि आजी आल्या की आम्ही अगदी निरागसतेचा आव आणून त्यांच्याकडे बघायचो. एक कैरी त्यांच्या अंगणात आणि एक आमच्या पत्र्यावर, अशा परिस्थितीत त्यांनी पकडलं तर अगदी प्रामाणिकपणे आमची कैरी आम्ही त्यांच्याकडे टाकायचो. तो प्रामाणिकपणा इतका टोकाचा होता की ती कैरी बरोबर त्यांच्या गटारीत कशी पडेल अशीच फेकायचो. शत्रू बलाढ्य असल्याने तोही हार मानायचा नाही. ती गटारात पडलेली कैरी सुद्धा आजी उचलून घ्यायच्या. दिवसा हा सगळा प्रकार जरा अवघड वाटू लागला. मग आम्ही रात्री कैरीची शिकार करायला बसायचो. आईचा डोळा चुकवून करावी लागणारी ही शिकार आजही उत्साह निर्माण करते. आमचा बलाढ्य शत्रू आज नाही, त्यामुळे अजिबात न घाबरता सगळं वर्णन मी इथं केलंय. तसंही आम्ही काही त्यांना घाबरायचो नाही म्हणा, वयाचा मान ठेवून वागायचो इतकंच काय ते. डॉक्टर विनया केसकर यांनी पाठवलेली ही कैरीची फोड तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून कळवा. भेटूया तर उद्या एका आणखी नव्या लेखासह. नमस्कार.